नेमकं कोणती पार्टी पुढे चालल्या करून दोन पार्ट्या करू आप का आपल्या इलेक्शनच्या खर तर सर्व ग्रामस्थांचे आभार मानले पाहिजेत आपल्या प्रत्येकामधले जे मत जे मतभेद होते बाबा रिणीकर बाबा प्रत्येकामधले जेवढे यांचे काही मतभेद होते वैयक्तिक काही द्वेष होता या रौप्य महोत्सवाच्या निमित्तानं या गावाने सगळे मनातून मनातून काढल्याने सगळेजण जसं आपली बहीण भाऊ लहानपणामध्ये एकत्र तसे आज एक राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा भेदभाव ठिकाणी ठेवा पण ज्या ज्या वेळेस माझ्या ज्ञानोत् तुकोत्पारा यांचा छत्रपती शिवाजी महाराजांनी हा सप्त केलेला आहे ज्या छत्रपती शिवाजी महाराज अधर्म टिकवलाय धर्मवीर संभाजी महाराजांनी अधर्म टिकवलाय ज्या ज्या वेळेस तुम्हाला वाटत हे सगळे माझे बांधव आहे राजकारणामुळे एकमेकांपासून दूर गेलो अहो शेतात तुकडे पाहिजे आज पर्यंत भाऊ एकमेकाला बोलत नाहीये का आई वडिला भाऊ कधी आणि दोघं मिळून आरोग्या कधी खाऊ तेच भाऊ एकमेकाला बोलायला तयार नाहीत जेवढे